नमस्कार शेतकरी बांधव, आता हा जो तुम्ही व्हिडिओ बघत आहात हा व्हिडिओ आहे आज दुपारी 4 वाजताचा हा व्हिडिओ आहे. दुपारी 4-5 वाजताचा आत्ता मी व्हिडिओ बनवला होता, पण अपलोड करण्यासाठी मला वेळ लागला, एडिटिंगसाठी वेळ लागतो, त्याच्यामुळं आता संध्याकाळी मी हा व्हिडिओ अपलोड करत आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नव्हतं की आज कांदा मार्केट बंद आहे. तर त्याचे कारण असे आहे शेतकरी बांधव, काल अमित शहा, गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल काही विधान बोलले होते. त्याच्यामुळे त्या बोलण्याच्या कारणावरून आपले कामगार संघटना, माथाडी संघटना नाराज झाले होते. त्याच्यामुळे त्यांनी मध्यरात्रीपासून काम बंद, गाड्या कोणत्याही उतरवल्या नाहीत कांद्याचे. त्याच्यामुळं शेतकरी पण वैतागले होते. कोणी गाड्यातून कांदे उतरवले गेले नसल्यामुळे शेतकरी पण वैतागले होते. तर शेतकरी पण सकाळी पूर्ण जमा झाले, जमावबंद झाले आणि जो महामार्ग आहे पुणे सोलापूर या मार्गावर शेतकरी
नमस्कार.
उतरून आंदोलन केले, रस्ता रोको आंदोलन केले. त्याच्यामुळं आज मार्केट यार्ड पूर्ण ठप्प आहे, हे तुम्ही बघू शकता.
हां, सांगा काका.
तर इथे काही शेतकरी आपल्याला भेटलेले आहेत, बघू
हां, अडकाव साहेब.
नाही अडकायचं काय आहे?
त्यांची चर्चा करू आपण, त्यांचं म्हणणं काय आहे.
सर्वांना माहिती होते, जे कांदा आणणार आहेत त्यांनी थांबतील.
11 वाजल्यापासून बंद केलं.
काल काल रात्री.
हां, रात्री रात्री 11च्या पहिले 25% उतरला होता आणि पुन्हा 11पासून बंद केला.
हां हां हां. म्हणजे 11च्या अगोदर थोडा माल उतरवलाय.
25% धरा की.
हां,
हां, बाकीचा पुन्हा बंद झाला,
म्हणजे रात्रीच्या नंतर 11च्या नंतर बंदच झाला.
पूर्ण बंद. ते आता पूर्ण जे आहे का माल तेवढा शेतकऱ्यांनी उतरला.
हां हां. 12च्या नंतर बंद झाला.
12 धरा. हां, 12, 11 ते 12.
हां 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 हां.
हां,
म्हणजे रात्रभर कांदा उतरवलाच नाही आणि सकाळपर्यंत बी उतरवला नव्हता.
नाही नाही, पूर्ण शेतकऱ्यांनी उतरला पुन्हा.
हां.
आम्हाला नाही एक बी कांदा उतरला नाही.
हमालाने नाही उतरवला.
नाही नाही,
हां हां. म्हणजे इथले माथाडी कामगार म्हणजे कोणीच उतरवायला लागलं नाही.
उतरला नाही आणि जे उतरणार होती त्याला बी उतरू दिला नाही.
<laughs> हां
हां, आणि पूर्ण जेवढा पुन्हा जे 75% जे कांदा राहिला होता ते पूर्ण शेतकऱ्यांनी उतरला.
हां. स्वतः शेतकरी, नाहीतर मग भाडं वाढलं असतं ते गाडीत आणलेलं.
हां, भाडं वाढायचं काय, पण ते वाहनवाल्याचं कुठं तर दुसरी लग्न कुठं काय धरलेलं त्याचं अवघडच आहे की हो.
हां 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 हां
हां, मग पुन्हा सांगितलं उद्याच्या सकाळी निलाव होईल म्हणून.
हां हां.
आणि बाकी अडत्याने जेवायची व्यवस्था केली शेतकऱ्याची.
म्हणजे व्यवस्था तेवढी जेवाची झाली.
हां, माल मग तर शेतकऱ्यांनीच उतरला.
हां हां. त्यांनी स्वतःनेच उतरवला माल.
हां हां हां
फक्त जेवणाची तेवढी व्यवस्था केली होती.
हां, बाकी काय नाही.
हां हां. आपलं नाव मालक?
धनाजी रामचंद्र पाटील.
ओके. तुमचे किती पोते आहेत?
माझी 31, आपलं 61 आहे.
61 पोते.
हां, आमच्या गाववालेच आहे ते की ज्ञानेश्वरगंजे 40, पुन्हा
किती? हां हां
गंजे दत्ता गंजे त्याची 60.
हां.
हां, पुन्हा तिकडं
तुमचं किती एकरमध्ये निघालं 60 पोते?
आणि आणाच आहे, ही सुरुवात तर चालू आहे.
किती एकर होतं?
1.5 एकरात लय झालं 70-80 पोते ना. औंधा पावसानं कुठं कांदा पिकला.
हां हां हां. कोण कोण म्हणते 150 पोते निघाले, 90-100 पोते निघाले.
निघतील आता, काढायला चालू आहे.
हां हां.
हां,
आणि कुठून आलो मग गाव?
तालुका तुळजापूर, गाव गंजेवाडी.
तुळजापूर, गंजेवाडी. हां हां
मी जामखेड तालुक्यातून आलेलो आहे.
हां.
एक 200 किलोमीटर अंतर ओलांडून आलेलो आहे. नगर जिल्हा आम्हाला जवळ आहे.
बघा शेतकरी मित्रांनो, जामखेड येथून आलेले आहेत त्यांनी, कारण त्यांच्या सोलापूरसारखं मार्केट आहेत, पण जवळचं मार्केट सोडून त्यांनी या आशेनं एक 10-20 रुपये जास्त भेटतील या आशेनं त्यांनी आले होते, पण त्यांचा सध्याला इथं कांदा होल्ड करण्यात आलेला आहे. किती पोते होते?
आमचे 5 पिकअप आलेले आहेत 70-70 गोण्याचे.
5 पिकअप.
हो,
5 7 35, 350 400 गोणे. हॅलो.
350-400 गोण्या घेऊन आलो. एक 5 रुपयाने मार्केट आगाव मिळतं ह्या आशेने सोलापूर इथं आलेलो आहेत.
हां हां हां
आम्हाला नगर मार्केट केडगाव चौफुल्या जवळ असताना आणि चांगलं मार्केट असताना सुद्धा आम्ही एक आर्थिक मदत मिळेल बा किंवा भाव जास्त मिळेल म्हणून ह्या आशेने इथं आलेलो आहे.
हां हां
आम्ही 8 वाजता फोन करून येऊ आलो की बाबा घेऊन गाड्या निघलोत म्हणून, पण अचानक 11 वाजता बंद झाल्यामुळं अजून गाड्या तशाच उभ्या आहेत.
हां हां.
तरी सगळे अडचण झालेली आहे.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, हे बघा, ह्यांनी 9 वाजता रात्री निघाले होते, फोन करून कन्फर्म केले होते की मार्केट यार्ड चालू आहे, बाजार चालू आहे, पण यांनी निघाला आणि इकडे गोंधळ व्हायला असा गाठ पडला होता. 11 वाजता काहीतरी सुरू झालेली होती.
11 ते 12.
अचानक जर समजा आम्हाला जर 11 वाजता कळलं असतं तर आम्हाला तिथून सुद्धा करमाळ्यावरनं नगर जायला जवळ होतं, पण माहिती न मिळाल्या कारणास्तव मोठी अडचण होऊन बसली आणि त्रास झाला.
हां हां हां.
आता खाली करून पण घेत नाहीत, वाहनावाले पण थांबत नाहीत, जेवणाची व्यवस्था नाही, बाथरूमची व्यवस्था नाही, सगळं बंद ठप्प झालेलं आहे.
हे अडचण जेवणाची व्यवस्था
नाही, जेवणाची व्यवस्था झालेली आहे कोणाकोणाची?
काहींची झाली का आत्ता आमची आत्ता झाली, माहितीच नव्हतं ना टोकन कुठं काय मालक नाही.
हां हां हां. तुमची जेवणाची व्यवस्था झाली तेवढीच?
हो झाली, बाकी काय पण माल खाली करून गाड्या मोकळ्या व्हायला पाहिजे होत्या.
हां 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 हां. किती पोते आणला तुम्ही?
350-400 पोतं घेऊन आलेलो आहे
तुमचे फक्त का सर्वांचे?
सगळे 5 पैकी.
सर्वांचे 5 पिकं एका गावचे
एका गावचे 5 पिकअप, 350-450 पोते.
5 पिकं 450 पोतं घेऊन आलेलो.
तुम्ही किती एकरमध्ये किती निघाले तुमचा माल?
तरी एका एकरात 30-35 गोण्या निघतात. ह्या यंदा थोड्या रोगराई जास्त असल्यामुळं ॲव्हरेज निघत नाही.
हां हां. आणि बियाणं कोणतं लावलं होतं तुम्ही?
आम्ही भीमाशक्ती लावलं होतं, रोहित पवारांनी दिलं होतं ते लावलं होतं.
हां.
किती खर्च आला तुम्हाला?
खर्च भरपूर येतो आता फवारण्यामुळं, काय सांगणं सोपं नाही राहिलेलं.
40-50 हजार रुपये इकरी.
हा,
तरी बी तुम्हाला काय अंदाज वाटतोय?
तरी ते जे खर्च झाला तेवढाच खर्च निघतोय सध्या. शासनाने उलट ते 20% जे लावलेलं आहे ते निर्यात मूल्य ते सुद्धा कमी करायला पाहिजे, म्हणजे थोडा आधार मिळेल.
तर शेतकरी बांधव, तुम्ही बघू शकता या दोन शेतकऱ्यांचे मनोगत आपण ऐकलेले आहे. हे कालपासून सकाळी थंडीमध्ये सुद्धा हे इथे अडकलेले आहेत. तर उद्या सकाळी कांदा लिलाव चालू होणार आहे की नाही हे उद्याच कळणार आहे सकाळी. तर शेतकरी बांधवांनो, कांद्याचे अपडेट किंवा कांदा बाजार भावाबद्दल तुम्हाला माहिती करून घ्यायची असेल, व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला कांदा बाजार भाव काय चालू आहे हे बघता येईल. तर शेतकरी बांधव, इथेच व्हिडिओ संपवतो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.